पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी मुंबई दौऱ्यावर. खारघरमधील इस्कॉन मंदिराचं करणार लोकार्पण. कराडच्या आईचं आंदोलन तात्पुरतं स्थगित. उद्या सकाळी दहा वाजता पुन्हा आंदोलन करणार. सकाळी बैठकीत आंदोलनाची दिशा ठरणार. वाल्मिक कराडची तब्येत बिघडली. आजचा मुक्काम जिल्हा कारागृहात. बुधवारी कराडला हजर करणार कोर्टात. परळीत कराड समर्थक आक्रमक. पुन्हा एका तरुणाचा आत्मदहनाचा प्रयत्न. वाल्मिक कराडवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी. वाल्मिक कराडवर मकोका. केज कोर्टाकडून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. आमदार सुरेश धस यांचा आका कोण? जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत खरं बोलले सुरेश धस. नायलॉन मांजावर बंदी असतानाही विक्री. पतंगबाजीत नायलॉन मांजाचे बळी. महाकुंभात भक्तिमय वातावरणात शाही स्नान. पावणे दोन कोटी भाविकांचं पवित्र स्नान. कुंभमेळा जगातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा.